नमस्कार, आज आपण शाळेचा डबा भाग पाच बघणार आहोत. मुलांसाठी आज टिफिनला अगदी वेगळे असे दोन पदार्थ बनवलेले आहेत जे बघताच मुलं आवडीने खातील, डब्बा अगदी चाटून पुसून क्लीन करतील आणि आपलं टेन्शन थोडंसं कमी होईल. तर मुलांनी पोटभर टिफिन खायलाच हवा म्हणून खास दोन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर लगेच सुरुवात करते. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शाळेचा डबा पाच भाग बघणार आहोत. त्यामध्ये दोन टिफिन्स रेसिपीज दाखवलेल्या आहेत. एक म्हणजे लहान सुट्टीसाठी आणि एक म्हणजे मोठ्या सुट्टीसाठी. तर हे कसे बनत आहेत चला बघूया. तर सगळ्यात आधी आपण पोहे बनवतो आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यात शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आधी आपण शेंगदाणे तेलात छान खरपूस भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतोय. आता यात मी जिरं, मोहरी एक एक चमचा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला एक कांदा आणि त्यासोबतच जाडसर कापलेली दोन हिरवी मिरची का टाकून घेतलेली आहे. आता कांदा आणि मिरची तेलात छान परतून घेते. मिरची ही जाडसर कापायची म्हणजे पोह्यामधून ती इझिली काढता येईल, कारण की आज आपण लहान मुलांचा टिफिन बनवतोय. इथं मी दोन वाटी इतकं पोहे हे भिजत ठेवलेलं होतं, भिजून छान तयार झालेलं आहे, अगदी मोकळं मोकळं. यात आता एक छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करून घेते. पोह्यामध्ये आधीच मीठ आणि हळद व्यवस्थित मिक्स केली तर पोह्याला रंगही खूप छान येतो आणि चवही खूप छान येते. इकडे आपला कांदा हलकासा गुलाबी रंगावर आल्यानंतर यात आता पोहे हे टाकून घेते आहे. अगदी सोपे आणि पटकन होतं हे पोहे. आता फोडणीमध्ये हे पोहे व्यवस्थित मिक्स करून घेते. याचबरोबर मी अजून tiffin recipes डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच बघा आणि कशा वाटल्या हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. इथं पोहे मी पाच मिनटं झाकून घेते, म्हणजे पोहे हे व्यवस्थित शिजेल आणि परफेक्ट वाफ येईल. आता पाच मिनिटानंतर बघू शकतात पोह्याला रंगही खूप सुंदर आलेला आहे. आणि आता यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा साखर आणि अर्धा लिंबूचा रस टाकून घेते आहे. साखर आणि लिंबूचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं पोह्यामध्ये, त्यासाठी. तर बघा इथं आपलं अगदी पाच मिनिटात पोहे बनवून तयार झालेला आहे. तर गार होण्यासाठी प्लेटमध्ये काढते, मगच टिफिनमध्ये भरते. आता दुसरी रेसिपी सुरू करण्याआधी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
तर इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक कप पाणी टाकून घेते आहे. त्याचबरोबर यात चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. पाण्याला एक उकड आल्यानंतर यात एक कप बारीक रवा टाकून घेते आहे. त्यासोबतच पाव कप इतकं खोबऱ्याचा किस टाकून घेते आहे. आणि आता लो फ्लेमवर आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. मिक्स झालं का लगेच आपल्याला गॅस फ्लेम हा बंद करायचा आहे. ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, कारण की रवा पाण्यात जाताच पाणी लगेच ऑब्झर्व करतं. गॅस बंद केलेला आहे मी आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढते. हे गार होतं तोपर्यंत आपण एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवूया. आता हे हलकंसं गार झाल्यानंतर हे बॅटर आपल्याला हाताने अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे एक बाइंडिंग तयार होईल. त्यासाठी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे ह्या रेसिपीसाठी. आता याचे छोटे छोटे असे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. हे बॉल्स बघताना असं वाटतं की आपण रसगुल्ला किंवा गुलाबजामुनच बनवतोय, पण नाही, आज आपण अगदी चटपटीत असे मसाला बॉल बनवतो आहेत. तर इथं हे माझे सर्व बॉल बनवून तयार झालेले आहेत. आता यांना आपण वाफेवर शिजून घेणार आहोत. इकडे पाण्यालाही उकड आल्यानंतर अशा प्रकारे आपण हे ठेवून घेतो आहेत पाच ते सहा मिनटं. पाच ते सहा मिनटानंतर बघू शकतात बॉल्सची साईज ही थोडी मोठी झालेली आहे आणि अगदी परफेक्ट हे शिजून तयार झालेले आहेत. गॅस फ्लेम ग बंद करते आणि आता फोडणी द्यायला सुरुवात करते. पॅनमध्ये मी इथं एक चमचा इतकं बटर टाकून घेतलेलं आहे. बटर वितळल्यानंतर यात लगेच मोहरी टाकून घेते आहे. मोहरी इथं छान तडतडल्यानंतर यात आता शिजून घेतलेले आपण हे बॉल्स टाकून घेतो आहेत. अगदी सुंदर असे हे बॉल्स बनवून तयार होतात. आता यांना चटपटीत चव येण्यासाठी यात मी ओरिगानो टाकून घेते आहे, त्यासोबतच चिली फ्लेक्ससुद्धा टाकून घेते आहे. आता चटपटीत चव येण्यासाठी यात मी थोडासा म्हणजे साधारण दोन चमचे इतका टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. परफेक्ट इथं काही मिनिटातच आपला हा दुसरा टिफिनसुद्धा बनवून तयार झालेला आहे. मस्त गरमागरम हे टिफिनमध्ये भरूया. अतिशय सुंदर टेस्ट लागते या रवा बॉल्सची, मसाला चटपटीत बॉल्सची. आणि हे बॉल्स साधारण पाच ते सहा तास मस्त असे मऊ लुसलुशीतच राहतात. मुलांना असे नवनवीन टिफिन्स बनवून दिले तर मुलं नक्कीच आवडीने खातात. इथं आपल्या दोघंही रेसिपीज बनवून तयार झालेल्या आहेत. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली पटकन लाईक करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.